आलोय आता, रिक्षा इथं लावली आहे. चावी घेतो बघा, इथं चावी ठेवलेली असते मी बघा. आता ही कोमलला भाजी आणली आहे, बाहेरचं आणलं आहे जेवाय. ही गोळ्या आणल्या त्या, रात्री गोळ्या आणल्या होत्या, पण ही गोळी जी आहे ना ते अंधार असल्यामुळं जरा चुकीची दिली ती. ही गोळी चुकीची दिली ती. ही बरोबर आहे, पण लय डॉक्टर ही चालतेत म्हणल्या गोळ्या. आणि आता ते कोमलला पुरी भाजी आणली आहे, म्हणजे भाजी पाहिजे होती कोमलला, पुऱ्या नव्हत्या पाहिजे. पण आता ते हॉटेलमध्ये आपलं नुकसान होतं आहे ना, मग पुऱ्या नुसती भाजी घेऊन काय करायचं, मग पुऱ्या पण येतात ना त्या संग. मग आता मी हो का आता कुलूप लावलंय हो का ही घराला, असं कुलूप लावून जातो या, कारण अडचण येते या. मग आता हा काही कुलूप काढतो मी, एका हातानं चाललंय बरं का काढायचं. कुलूप काढलंय, कुलूप परत लावावं लागतंय. आता हे सामान घेऊन आता दार उघडतो मी. आता कोमल काय करते बघतो घरात. हे सामान घेतो आधी. त्याच्यात काय झालंय, कोमलला जुलाब लागल्या तर ही गोळ्या पण आणल्या त्या बरं का मी. हा ही जुलाबला त्यांचा फरक पडतो लगेच, राहतं जुलाब. तर आता घेतलंय सामान सगळं मी, आता घेऊन चाललोय घरात. दार उघडलंय आताच मी. तर आता हा सगळं स्वच्छ केलंय, पाण्याचं वागा बादली अजून इथंच हाय जाग्यावरच. हो, आंघोळ काय केलेली दिसत नाही, जुलाब लागले त्यांना. बाथरूम पण उघडच आहे. आणि आता काय करते त्या बघतो आता घरात. हो, तर हा का चाललंय त्यांचं आता घरातलं आवराआवरी वाटतंय. हो का, हे बघा स्वेटर तर काय अजून अंगातनं निघलाच नाही.
गार लागते हो.
हो का, हे पसारा अजून आहेच. हो का, भांड्याचा थाळा आहेच.
आणलं का बदलून गोळ्या?
हो का ना, आता बरोबर आणले त्या. हो का, डॉक्टरनं जे दिलं त्याच कंपनीच्या. हो बघ, हो बघ, आहे का हीच गोळी बरोबर आहे का बघ, नीट बघ, माघारी लावशील परत मला. तीच कंपनी, तीच नाव, तीच गोळी. ही गोळी महत्त्वाची आहे लई.
कोणची?
ही गोळी लय महत्त्वाची आहे.
सकाळनं खायची.
हां,
सकाळनं.
मग ह्या पाकिटात गोळ्या ठेवून गेलतो की मी. हो पण ह्या पाकिटात हो, तर लय गोळ्या त्यांना खायचा जीवावर येतं आहे बरं का, पण काय करायचं आता, नीट व्हायचं आहे म्हणल्यानंतर खावं लागतं त्या.
मग पहिल्यांदा चुकीची गोळी का दिली ती म्हणायचं त्यांना की
हां, ते वयस्कर म्हातार होतं. हो, रात्री दिसलं नसेल नाव नीट अंधारात, पण ते आपल्या माझ्या पण लक्षात नाही आलं रात्री. हो,
पुऱ्या कशाला आणायचो?
आता कसं आहे, आता भाजी नुसती भाजी तेवढंच पैसे होत्यात, मग पुऱ्या पण येत्यात ना त्याच्यात.
केलेत की मी.
असं नका, पण हे काय त्याला झालं तवा. मग आता ह्यांना लागले तर जुलाब, आणि काही जुलाबाचं पाकिट आणलंय मी आता.
माही पाहिजे होती जेवाय. हा, हीच गोळी चांगली.
हा का, हीच गोळी चांगली आहे बा. कसं काय मनातलं वळखलं का नाही मी?
हम्म.
हो, ते अर्ध्या गोळीतच त्यांचं काम ओके तमाम होतं आहे. जुलाब कसं काय लागलं काय माहीत नाही. आणि जे नेहमी जेवतात तेच.
ही गोळ्या नाही शरीराला पचन होत नाही तो.
हां हां
पचन होत नाहीत गोळ्या लवकर.
हां, हे पचन होत नाही त्या म्हणतात गोळ्या. आता काय करायचं, आता गोळ्या तर खावाच लागणार आहेत, एक महिन्याच्या गोळ्या आहेत त्या.
भांडी घासायच्यात.
तर आता का हळूहळू चाललंय त्यांचं काहीतरी करायचं बरं का.
झाडून काढत होते, म्हणलं झाडून काढावं.
हा, आता तर हा का, हां, झाडून काढायचं म्हणल्यावर का पोरीला शाळा सोडून आलो आणि म्हणलं ती गोळ्या बदल झालाय, म्हणलं ती गोळ्या बदलून आणल्या,
माई आता गेली शाळेत. बरं झालं का नाही मी खाल्ली नाही रात्री ती गोळी.
पण गोळ्या होत्या ना शिल्लक. मग आता गोळ्या आणल्या त्या. तर आता हो का फ्रीजला टिकूनच बसल्या त्या. हो का, आमचा फ्रीज आहे इथं
चालू करावं तेवढं.
टिकूनच बसल्या त्या. काय झालंय ग?
गळटून गेले मी.
आ, गळटून गेले त्या म्हणा.
गळटून गेले.
आता आता काय करावा मग? आता आईचा फोन आलता हो तुझ्या? आलता का? काय म्हणल्या?
येते म्हणत होती.
हां, आता त्यांच्या आईला, त्यांच्या आईनंतर काय बरं का, म्हणजे आता त्यांच्या आईची मला भरपूर मदत आहे बरं का.
नाही येते म्हणत होती पण नाही आली.
आणि कुठं जरी आम्ही दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर ते मदत करते त्याच, पण त्यांची भरपूर मदत असते. पैसे पाहिजे असलं पैसे देतात, किती पण खर्च होऊ द्या, पैसे कमी जास्तीला देतातच आम्हाला. म्हणजे मदत पण लय भरपूर आहे ना.
येते म्हणते.
कुठं जायचं यायचं म्हणलं तर त्यांच्यापाशीच पोरगी थांबते, दुसरीकडं कुणाकडं थांबत नाही बघा.
पोरगी नाही ठेवून कुठं राहत, ती राहते ना.
हो, आणि आम्ही पोरीला कुठंच ठेवलं नाही आतापर्यंत. ते जशी जालामले तशी का नाही सासूबाईपाशीच आमच्या थांबते पोरगी, बाकीचं कुठंच नाही.
कुठल्या पाहुण्याचं जरी थांबायचं म्हटलं तर जमतच नाही. तर मग आता सासूबाईचा फोन आलता सकाळी वाटते, मग त्यांनी म्हणले त्या पुण्याला दवाखान्यात जाऊ म्हणत होत्या. हो, पण आता काय झाले, पोरीची शाळा चालू आहे आणि आता सध्या पेपर पण चालू आहे, ते मंथन स्कॉलरशिप असं म्हणजे ती. आता काय करावा, आता हा काही ह्यांचं गेट आहे, हे गेट उघडलं आहे मी बरं का. आता त्यांनी कोरफडाचं सांगितलं होतं तर काढून घेतलं आहे, त्यांनी काढून ठेवलं आहे. एवढं एक पान तर लागतं.
हं. तर जाऊ द्या.
तर आता मी ऐकून आहे की बरेच जणांना सांगितलं आहे, ह्या पानाचं रस लावल्यानंतर आगा कमी होती. आणि कमेंटमध्ये पण एक जणानं सांगितलं आहे हे कोरफडीचं लावल्यानंतर आग कमी होती म्हणून. तर आता मी घेऊन चाललो आहे. तर त्यांच्या मैत्रिणीच्या घरी आलतो.
हे करा फक्त, त्याला आहे ना कॅरी बॅगमध्ये ठेवून फ्रीजला ठेवा. मी बरेच दिवस राहीन, 2-4 दिवस.
बरं, कॅरी बॅगमध्ये ठेवू काय?
हम्म.
मग हाय असं राहतं आहे का?
हो.
बरं. तर त्यांच्या मैत्रिणीच्या घरी आलतो, त्यांनी काढून ठेवलं होतं हे. तर घेऊन चाललो आहे आता. तर लावून बघतो आता एकदा, कमी झालं तर मग 2-3 दिवसात त्यांनी एकदमच दिलं या, कारण यायचं जायचं लांब आहे जरा, त्यामुळं एकदाच घेऊन चाललो आहे. कॅरी बॅगमध्ये ठेवल्यानंतर 2-4 दिवस राहतं आहे. आता कोरफडीची पानं घेऊन आलो आहे. रिक्षा तर भागा दारातच लावून ठेवली, पोरीला फक्त सोडून आलो आणि गोळ्या घेऊन आलो आहे. तर आता हे कोरफडीची पानं त्यांनी दिले ती आता हे पायाला लावतो त्यांच्या.
एवढी कशाला आणली हो?
तर आता मला वाटलंच बरं का ती म्हणते तशा, हो एवढी कशाला आणली. तर ही कॅरी बॅगमध्ये ठेवले तर व्यवस्थित राहतात म्हणले.
ते म्हणल्या काय?
नाही काय गाठ्या बघा लावा.
अहो नाही की हो. जरा बरं मी कपाटात बघते.
अगं आता आणली की पिशवी. हो
नाही ते नाही,
आता आणली की पिशवी.
ते नाही हो. मी ठेवली कॅरी बॅग इथं. ही चालते का?
चालते, त्याला काय झालं.
जरा मग.
टाकायचे
आता कॅरी बॅगमध्ये ठेवलं आहे, फ्रीजमध्ये ठेवा म्हणल्या ती.
फ्रीज मध्ये.
हो, 2-4 दिवस राहतो म्हणले, काय होत नाही. तर तुम्हाला ती काय म्हणते,
आपल्याला लावली तर येईल का इथं?
ती म्हणल्या जर आज फरक जर पडला तर त्यांच्या रानात आहे म्हणले, तर येताना भरपूर घेऊन येतो आम्ही. रानातलं लावलेलं आहे भरपूर.
कोण कोण होतं घरी?
त्या एकट्याच होत्या. तर आता ह्याच्या पायाला लावतो. मला काय आता रिक्षा चालवायला पण जमा नाही, कारण आता ह्यांच्याकडेच लक्ष पूर्ण वेधलं आहे माझं. तरी पण काम करायचं काय हाल सोडत नाही त्या बरं का. कणत पुसत का होना पण काम करते त्यात. हां,
कोण करायचं काम? तुम्ही झाडून सुद्धा काढत नाही सकाळी.
आता सकाळी झालं होतं, पण आता परत कारखाना आहे आमच्या इथं चालू, राख येते आतमध्ये.